उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे कुणी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो, तो त्याची कापे हो. यांच्यावर प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा, ते आंबाडी, त्याचं तेल मीठ बंद करा ना.
पावसाळ्यात ज्याप्रमाणे छत्र्या उगवतात तसेच हल्ली काही मेळावे सुद्धा उगवत आहेत. काही मोळ्या मेळाव्याचं इंटेन्शन हे खूप चांगलं आहे आणि त्यातनं आपण काहीतरी घेऊ शकतो, पण काही मेळावे जे आहेत फक्त द्वेषापोटी, फक्त राजकारणापोटी हे चालतात. मग एक असाच नवीन नौखा मेळावा नारायणगडातून जरांगे पाटलांनी केला होता. त्यानंतर शिंदे साहेबांनी केला, उद्धव ठाकरे साहेबांनी केला, इकडे पडळकरांनी केला, इकडे परत भगवानगडावरती मुंडे साहेबांनी केला. हे असे अनेक मोर्चे हे जे काही मेळावे आहेत झाले. पण आपल्याला आज जरांगे पाटलाचे मेळावे थोडंसं बोलायचं आहे, कारण प्रत्येक वेळेस माणूस चुकीचं बोलतो, पण काही गोष्टी ह्या विचार करण्यासारख्या आहेत. मग ते मला आवडलं म्हणून मी मांडवाचा प्रयत्न केला. तुमचं मत पण खाली नोंदवा. मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांना परत एक वेळेस दीपावलीच्या अगोदरच भरभरून शुभेच्छा. पण त्यापूर्वी जो बळीराजा संकटामध्ये सापडलाय त्याला हे मदत करणं हे आपलंच काम आहे. त्यामुळे होता होईल तेवढी सहकार्य शेतकऱ्यांना करत चला. तुमच्यानं होईल तेवढं, शक्य असेल तेवढं. बघा, जे मेळावा उद्धव ठाकरे साहेबांनी घेतला होता शिवतीर्थावरती, त्या मेळाव्याचं काय झालं, ते मेळावा कसा फसला, पावसामध्ये ठाकरेही भिजले, त्यांचा मेळावाही भिजला, त्या मेळाव्यामध्ये जे शिवसैनिक होते ते सुद्धा या अशा आगतिक विचाराने भिजून गेले आणि त्या ठिकाणी फक्त दसऱ्याचा हसरा मेळावा त्या ठिकाणी झाला. हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिले. आपला नेता काहीही बोलू, वाह वाह क्या बात है, हे बोलण्याची प्रथा जणू तर दिसून आले. पण जो काही मेळावा जरांगे पाटलांनी घेतला नारायणगडमध्ये, त्यामध्येही बघा त्यांची भाषा ही असभ्य असते. ते काय बोलतात, त्यांचे बोलणं किंवा काही गोष्टी असतात, आरोप ते मलाही पटत नाहीत, पण त्यांचे विचार तेही पटत नाहीत. पण जे काही मागण्या असतात ते मागण्या कितीतरी थोडेसे आपण त्याचा विचार करू शकतो.
आता जरांगे पाटील नेहमी सरकारवरती टीका करतात, त्याविषयी बोलतात, पण या त्यांच्या मेळाव्यामध्ये जो काही मेळावा झाला त्यामध्ये जे काही त्यांनी वक्तव्य केलं हे वक्तव्याचा विचार होणं खूप गरजेचं आहे. त्यांचा जे मुद्दा होते त्यामधले काही मुद्दे भरकटले होते, काही मुद्दे फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्याला टार्गेट करून होते, पण त्यानंतर जे काही त्यांचे दोन तीन मुद्दे होते ते मुद्दे अतिशय महत्त्वाचे मला वाटले. त्यांचा मुद्दा पहिला की जे काही आमदार खासदार वगैरे काय आहेत या लोकांनीही आपल्या वैयक्तिक पगारीतून म्हणा किंवा आपल्याला होता होईल तेवढी मदत आपल्या मतदारसंघामध्ये करावी. जे व्यावसायिक आहेत ते व्यावसायिक सुद्धा या लोकांवरती जगतात, मग आता वेळ आहे त्यांना द्यायची, त्यांनीही हातभार लावावा, मुख्यमंत्री फंडामध्ये त्यांनी पैसा जमा करावा, फुलना फुलाची पाकळी. आपण असेच इव्हेंटवर पैसे कित्येक खर्च करतो, पण शेतकऱ्यासाठी थोडा पैसा गेला तरी काय वाईट आहे, आणि ते काय चुकीचं नाही. ते मुद्दे पटले मला. आणि पुढला मुद्दा होता जे काही नोकर वर्ग आहे तो नोकर वर्ग या ठिकाणी भरपूर आहे महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक माणूस हे अन्नच खातो. कोणताही व्यक्ती पैसा कमवून पैसा खात नाही, त्याला अन्नच खावं लागतं. भलेही ते त्या बदल्यामध्ये पैसे देऊ द्यात, पण ते अन्न आपल्यापर्यंत पोहोचवणारा तो शेतकरीच आहे. आणि त्या शेतकऱ्याला अशा वेळेस साथ देणं, त्याला उभा करणं, त्याला सहकार्य करणं, त्याला जिवंत ठेवणं हे एक आपलं जबाबदारी आहे एक माणूस म्हणून, ती आपली नैतिकता सुद्धा असायला पाहिजे. तोही मुद्दा अतिशय महत्त्वाचा होता. पण अशा नोकरदारांनी एक आपली जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी मदत करावीच. कारण आपण ज्यावेळेस एखादा पार्सल झोमॅटोमधनं मागवतो, स्विगीतनं मागवतो, आपण जो पार्सल हॉटेलमध्ये आपल्या घरापर्यंत पोहोचवतो आपण त्याला टिप देतो पन्नास रुपये शंभर रुपये फक्त तिथून तिथून आणणाऱ्याला. पण एका बियामधून हजार बिये बनवणाऱ्या शेतकऱ्याला आपण काहीतरी देऊ शकतो का, हा सुद्धा विचार आपल्यामध्ये आला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण नको व्हायला, ह्या गोष्टीमध्ये हे राजकारण व्हायला नको आहे. आणि शेतकरी हा जगला पाहिजे, तो पोशिंदा आहे. राजा जसा पालक आहे, शेतकरी जसा पोशिंदा आहे, तो जगला पाहिजे, तो वाचला पाहिजे, तो आपल्याला जगवतो, त्याला जगवणं हे आपलं काम आहे. मग अशा नोकरदाराने सुद्धा मॉलमध्ये जाऊन बारा तेराशेचं खाणं जेवण ते करतात, तेही स्वाभिमानानं करतात. असाच निधी त्यांनी एक आत्मसन्मानानं द्यावा आणि सर्वांची काही ती एक दिवसाची पगार असेल, काही असेल निधी दहा टक्के पाच टक्के काय सर्वांनी स्वमताने जमा करावे फंडामध्ये.
त्यांचा हाही मुद्दा पटला, चांगला वाटला, छान वाटला. आणि महत्त्वाचा विषय असा होता, त्यांनी या ठिकाणी उल्लेख हाही केला की शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, सोनिया गांधी, त्यानंतर राहुल गांधी हे फक्त बोंबलत राहतात, फक्त टीका करत राहतात. या लोकांनी सुद्धा या ठिकाणी पुढे येणं गरजेचं आहे. टीका करून मिळणार आहे काय? फक्त टीका करून तुम्ही टीकेचे धनी परत होतात, लोक तुम्हाला परत घरामध्ये बसवतात. तुमची पात्रता लोकांना कळाली आहे, लोक तुम्हाला रस्ता हा घराचा दाखवतात. याचं कारण ते आहे, याचं कारण हे नाही वोट चोरी वगैरे काही. तुमच्या दिमागाची चोरी झाली आहे, तो परत आणायचा प्रयत्न करा. आणि हे जे काही नेते लोक आहेत यावरतीही पाटलांनी बोललेली आणि भूमिका मांडलेली आहे की हे लोक फक्त वापर यांचा निवडणुकीपुरता करतात, यांची जबाबदारी आहे. कुणाच्या ट्रॅव्हल्स आहेत, कुणाच्या कंपनी आहेत, कुणाचं काय कुणाचं काय, हे लोक सुद्धा मदत करू शकतात. यांनी पैसा खूप हाणलेला आहे, यांनी भ्रष्ट लोक आहेत हे, यांनी इथं पैसा लावावा असं ते पाटलांनी सांगितलं. याला आपण ॲग्री करू, आपल्या ह्या गोष्टी मान्य आहेत. मग एकनाथ शिंदे असतील किंवा देवाभाऊ असतील, ह्या लोकांनी तर परिपूर्ण प्रयत्न करायचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी मदत दिलेली सुद्धा आहे, लोकांपर्यंत मदत पोहोचलेली सुद्धा आहे. मग या ठिकाणी काय लबाड लांडगे आहे, त्यामध्ये काका असतील, उबिटे असतील, हे लोक फक्त बोलतात, बोंबलतात, पण हे खिशामधला एक रुपया काढून देत नाहीत कोणाला. मग त्यांना सुद्धा हा चांगला समाचार त्या ठिकाणी घेतला. आणि महत्वाचं काय, जे काही ऍक्टर लोक आहेत, ज्यावेळेस पाकिस्तानला गरज पडते त्यावेळेस त्यांना पैसा पुरवणारे, त्यांना फंडिंग करणारे काही लोक आपल्या इथं आहेत. त्यामध्ये काही दिवसापूर्वी शाहरुख खानने त्यांना मदत केली होती पाकिस्तानला. मग हे लोक महाराष्ट्रामध्ये राहून, महाराष्ट्राचं अन्न खाऊन, या मातीमध्ये पैसे कमवून, मुंबईमध्ये राहून हे लोक अशा वेळेस पुढे का येत नाहीत, हे लोक अशा वेळेस शेतकऱ्याला मदत का करत नाहीत, हा एक मोठा प्रश्न आहे आणि हा विषय त्यांनी मांडलाय. ज्याप्रमाणे आता मंदिरं पैसा दान करतात, शिर्डी असेल, लालबा राजा असेल, अनेक देवस्थानांनी आपल्या पैसा हा दान केलाय, पण या ठिकाणी अशी कुठली मस्जिद किंवा मदरसा दिसला नाही त्यांनी लोकांसाठी पैसा फंडिंग केलाय असा. हा इथं त्यांनी विषय खूप महत्वाचा मानला मित्रांनो. आणि एक अजून एक विषय होता की हे जे काही ऍक्टर आहेत, खान फॅमिली आहे, हे लोक फक्त दिखावा करतात की आम्हाला लोकांचा कळवळा आहे, पण हे लोक अक्षरशः कोणाला मदत करत नाहीत. हे लोक फक्त धर्म पाहून, जाती पाहून मदत करतात. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी भाजप उघड उघड बोलू शकत नाही, पण देवाभाऊचं काम, भाजपचं काम किंवा सरकारचं काम हे यावेळेस जरांगे पाटलाने केलंय हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि जो काही विषय सगळे मांडलेले आहेत या विषयाचा विचार हा शासनाने करावा.
कारण ह्या विषयामध्ये कुठलंही राजकारण मला वाटत नाही, हे एक प्रांजळ विषय आहेत. ज्याप्रमाणे संकट काळामध्ये मंदिरं समोर आले तसेच संकट काळामध्ये मस्जिद आणि मदरसे सोबत आले पाहिजेत, पुढे आले पाहिजेत. फक्त रस्त्यावरती माणसं उतरवायला फंडिंग करून चालत नाही. शेतकरी मरतोय त्यावेळेस त्यांना फंडिंग सुद्धा झाली पाहिजे. आणि असे कुठलं मी अजून एकही नाव ऐकलं नाही कुणी फंडिंग केली म्हणून आतापर्यंत देवस्थान आपल्या शेतकऱ्यांना. पण मी यांचे नाव ऐकले, शिर्डी देवस्थान, लालबाग राजा, अशा अनेक देवस्थान त्यांनी फंडिंग केले आहे शेतकऱ्यासाठी. मग हे सगळे मुद्दे आहेत, हे मुद्दे अतिशय समर्पक आहेत. त्यांची भाषा कशी असो, पण जे मुद्दे, ज्या गोष्टी शासन मांडू शकत नाही, हे मुद्दे पाटलांनी लक्षामध्ये आणून दिलेले आहेत मुख्यमंत्र्याच्या, आणि हे मुद्दे शासनानं सुद्धा आवर्जून लक्षामध्ये घ्यावेत आणि असं काहीतरी करावं, त्यामुळे शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी विश्वास वाढेल आणि शेतकरी असाच आपला पालन करता किंवा आपला शेतकरी पोशिंदा म्हणून ह्या ठिकाणी जगू शकेल, हा आमचा प्रामाणिक प्रयत्न होता. तुमचं या सगळ्या विषयावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा. प्रत्येक गोष्टी, प्रत्येक व्हिडिओ हो जातीमधून, पक्षाच्या चष्म्यातून न बघता एक सामाजिक बांधिलकीतून बघणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून हा विषय मांडायचा मी प्रयत्न केला. तुम्हाला काही तुमच्या मदत होत असेल तर मदत करत चला शेतकऱ्यांना, एवढंच. उद्या भेटूया परत, तोपर्यंत रामकृष्ण हरी.